मधुराचं लग्न होऊन ती सासरी आली होती. आईने तिचं औक्षण केलं आणि तिने माप ओलांडून आत गृहप्रवेश केला. तिला तर काहीच कळत नव्हतं, कारण एवढ्या अचानक तिचं लग्न झालं होतं अशा व्यक्तीसोबत की तो तिच्या बहिणीचा प्रियकर होता. पण चुकून मधुरा आणि विक्रांतचं लग्न झालं होतं. ते दोघं नवरा बायको तर झाले होते, पण पुढे जाऊन त्यांच्या आयुष्यात काय होणार होते ते कुणालाच माहिती नव्हते. मधुरा विक्रांतच्या रूममध्ये गेली आणि फ्रेश होऊन शांत बसली. तिला मागचं सगळं काही आठवत होतं. मधुरा ज्या कुटुंबात राहत होती ते छोटं होतं, पण एकमेकांना जीव लावणारे आणि प्रेम करणारे लोक तिथे होती. रविवार असल्यामुळे ते तिघं झोपले होते. आई त्यांना आवाज देत होती. मधुरा, निकिता, ए नीरज, उठा, सुट्टी आहे म्हणून किती वेळ झोपणार आहात? चला उठा लवकर, नाहीतर आता बाबांना पाठवते तुम्हाला उठवायला. बाबाचं नाव ऐकताच मधुरा आणि नीरज पटकन उठून त्यांचं आवरत असतात. निकिता मात्र अजून पण झोपलेली असते. मधुरा निकिताला आवाज देते, ए बाई उठ लवकर, नाहीतर आता बाबा येतील. तशी निकिता उठून बसते. ए काय गं दी, आज एक दिवस मिळतो झोपायला तरी तुम्ही झोपू देत नाही. काय यार शीट. आणि असंही मला आता बाबांचा ओरडा खायची सवय झाली आहे. त्यामुळे मला काही वाटत नाही. काही वेळाने ते तिघं नाश्त्यासाठी येतात. बाबांना एकमेकांचे नाव सांगत असतात. याच्यामुळे उशीर झाला, हिच्यामुळे उशीर झाला. बाबा त्या तिघांकडे पाहतात तसे ते तिघं शांत होतात आणि नाश्ता करू लागतात. चला तर बघूया घरात कोण कोण आहेत ते. मोठी मुलगी मधुरा, नावाप्रमाणे मधुर, दिसायला खूप सुंदर, अगदीच परीच, शरीरबांधा नाजूक, जास्त उंच नाही, कमरेच्या खाली जाणारे तिचे सिल्की केस, मोजके बोलणारी, स्वभावाने शांत आणि सगळ्यांना आवडणारी अशी आपली हिरोईन मधुरा. मधुराची लहान बहीण निकिता. तशी निकिता पण दिसायला सुंदर आहे, पण मधुराच्या पूर्ण विरुद्ध आहे. नीरज त्या घरातील शेंडेफळ. तो पण दिसायला खूप हँडसम आहे आणि स्वभावाने आपल्या मधुरासारखा. बाबा सुरेश माने बँकेत नोकरीला आहेत आणि आई संगीता हाऊसवाईफ आहे. असं हसत खेळत कुटुंब. नाश्ता करून मधुरा आणि निकिता त्यांच्या रूममध्ये येतात. मधुरा निकिताला समजावत म्हणते, काय गं खाली बाबांना माझं नाव सांगत होतीस? मी तर माझं आवरून तयार होते, तुलाच उशीर झाला ना? आता तरी सुधारण्याचा प्रयत्न कर, नाहीतर माझं लग्न ठरलं आहे. तुझं लग्न ठरवायला वेळ नाही करणार बाबा. ए दी, बाबा कितीही बोलले तरी माझ्यात काही बदल होणार नाही. मी जशी आहे आता तशीच लग्नानंतर माझ्या नवऱ्याच्या घरी पण वागेल. त्याची काळजी तू करू नकोस. आणि मी तुझ्यासारखं अरेंज मॅरेज लग्न नाही करणार. मी तर मस्त लव्ह मॅरेज लग्न करेल. मला आवडेल त्या मुलाशी. मधुरा तिला फटका मारत, ए बाई हळू बोल, घरात आईबाबांनी ऐकलं ना तुझं काही खरं नाही. दी किती घाबरतेस आईबाबांना, हॉलमध्ये आहे ते आणि आपण आपल्या रूममध्ये. बरं माझं सोड, तुझं तर भारी आहे, तुझा नवरा तुला रोज कॉल करतो. मग कधी येणार आहे जिजू तुला भेटायला? मधुरा लाजून, हो आज भेटायला बोलावलं आहे त्यांनी गार्डनमध्ये. बापरे किती लाजतेस गं दी, आय हाय. बरं मस्त तयारी करून जा म्हणजे जिजू तुला पाहताच फ्लॅट होतील. मधुरा लाजून बाहेर पळून जाते. निकिता तिला हसत असते. संध्याकाळी मधुराने मस्त अनारकली ड्रेस घातला होता. केसांना क्लिप लावून मोकळे सोडले होते. सिंपल मेकअप केला होता. त्यात पण ती कमालीची सुंदर दिसत होती.
ती लवकरच पोहोचते आणि गार्डनजवळ प्रसादचा वेट करत असते. किती उशीर झाला, अजून पण आले नाही. ती इकडे तिकडे पाहते. तोच एक व्यक्ती तिला जोरात धडकते. मधुरा त्या व्यक्तीकडे रागाने पाहत, ओय हॅलो, दिसत नाही का तुम्हाला? ती व्यक्ती, I really very sorry, माझं लक्ष दुसरीकडे होतं आणि त्या गडबडीत मी तुम्हाला धडकलो, मनापासून सॉरी. ठीक आहे, पुढे नीट बघून चला. हो नक्की. तोच तिथे प्रसाद आला. प्रसाद म्हणजे मधुराचा नवरा. दिसायला एकदम राजबिंड, उंचपुरा, गोरापान, स्वभाव पण खूप शांत, मनमिळाऊ, बोलणारा पण तेवढाच संतापी. ज्याच्यासोबत वाकडं त्याच्यासोबत शेवटपर्यंत वाकडं. सॉरी मधुरा, ट्रॅफिकमध्ये अडकलो होतो म्हणून उशीर झाला यायला. मधुरा हसून, समजू शकते मी, चला आत जाऊया. आणि ते दोघं आत जातात. मस्त दोघांसाठी कॉफी ऑर्डर करतात आणि पीत पीत बोलत असतात. काही वेळाने ते घरी जायला निघतात. प्रसाद तिला घरी सोडतो. ती नाही म्हणत होती पण तरी सोडतो. बाय बोलून प्रसाद निघून जातो. मधुरा पण हसत आत येते. तिच्या रूममध्ये जाते आणि फ्रेश होऊन हॉलमध्ये बसते. आई पण हॉलमध्ये येतात आणि मधुराला विचारतात, मधुरा प्रसाद कसे आहेत गं? तुमचं बोलणं झालं का? आई, ते खूप चांगले आहेत आणि तुम्ही त्यांना निवडलं आहे माझ्यासाठी, तर ते वाईट कसे असणार? बराच वेळ आई आणि ती बोलत होती. आज आई मस्त मधुराच्या आवडीची भाजी बनवते. मस्त संध्याकाळी जेवण करतात. घरात आनंदी आनंद वातावरण असतं, कारण लग्नाची तारीख पण जवळची घेतलेली असते. आजचा दिवस खूप स्पेशल असतो, कारण आज मधुराचा बर्थडे असतो. मधुरासाठी सरप्राईज असतं. सगळं काही प्रसादचं प्लॅनिंग असतं. आई बाबा आणि निकिता नीरजला पण त्याचा प्लॅन आवडतो. आई बाबांना पण खूप आनंद होतो की किती चांगला जावई मिळाला आपल्याला. आतापासून आपल्या मुलीबद्दल किती विचार करताय प्रसादराव. लग्न झाल्यानंतर तर खूप आनंदी ठेवतील ते आपल्या मधुराला. मधुरा बाहेर झाडांना पाणी घालत असते. तोच तिथे निकिता येते. दी, मला बोलायचं आहे तुझ्याशी. हां बोल ना मग, मी ऐकते. तू तुझं काम करून घे आणि तिकडे ये, मी आहे तिकडे. मधुराचं झाडांना पाणी घालून होतं आणि ती निकिताजवळ जाते. हां बोल, काय बोलायचं आहे? दी, माझं एका मुलावर प्रेम आहे, म्हणजे त्याचं पण आहे. तिचं बोलणं ऐकून मधुरा एकदम शॉकमध्ये असते. अगं निकिता, तू काय बोलते याचं तरी भान आहे का तुला? आपल्या घरात असलं काही चालत नाही हे चांगलंच माहिती आहे तुला. आणि हे जर आपल्या बाबांना माहिती पडलं तर त्याचे काय परिणाम होतील याचा अंदाज आहे ना तुला? तरी तू असं वागलीस? अगं दी, शांत हो. मला तुला सांगावेसे वाटले म्हणून मी तुला सांगितले आणि मला माहिती आहे तू आईबाबांना यातलं काही सांगणार नाही. बरं, तुझं ज्या मुलावर प्रेम आहे त्याचं नाव काय आणि तो काय करतो? दी, त्याचं नाव विक्रांत आहे आणि त्याचा बिझनेस आहे. खरं तर मी जेव्हा फर्स्ट इयरला ॲडमिशन घेतली तेव्हा तो लास्ट इयरला होता. आमची ओळख आमच्या कॉलेजच्या पार्टीमध्ये झाली. तेव्हापासून आम्ही बोलायला लागलो आणि कधी एकमेकांच्या प्रेमात पडलो कळलंच नाही. मी आता पण त्याला भेटायला जाते त्याच्या ऑफिसला, नाहीतर तो मला भेटायला येतो. खूप चांगला आहे विक्रांत. आई वडिलांचा एकुलता एक आहे. त्याचे आईबाबा टीचर होते, आता ते रिटायर्ड झाले आहे आणि घरीच असतात. निकिता, हे सगळं ठीक आहे, पण मी तर तुझी काहीच मदत नाही करू शकत यामध्ये. माहिती आहे दी, तू माझी काही मदत नाही करू शकत, पण माझं मन झालं तुला सांगायचं म्हणून तू सांगितलं तुला.
आणि अजून एक, आज तुझा बर्थडे आहे ना, तर मी त्याला पण बोलावलं आहे. मधुरा आश्चर्यचकित होऊन, ए निकिता, तुला काय वेडबीड लागलंय का? इथे कशी बोलावणार आहेस तू त्याला, आईबाबा घरात असताना? दी हळू बोल, मी सांगते तुला. हे बघ, आज आईबाबा कीर्ती मावशीकडे जाणार आहेत, कारण आज त्यांच्याकडे पूजा आहे आणि रात्री तिकडेच थांबणार आहेत. आणि नीरज त्यांच्या मित्राच्या घरी जाणार आहे, त्याला प्रोजेक्ट करायचा आहे. तर आता घरात फक्त तू आणि मी, बाकी कुणीच नाही आहे, म्हणून मी विक्रांतला बोलावलं आहे. मधुरा घाबरत, निकिता आणि काही गडबड झाली तर? दी किती घाबरतेस, काही गडबड नाही होणार, माझ्यावर विश्वास ठेव. बरं ठीक आहे, बोलाव तुझ्या त्या विक्रांतला. त्या दोघं आत येतात. आई बाबांची निघायची तयारी चालू असते. काही वेळाने ते दोघं निघून जातात. नीरज तर दुपारीच तिकडे गेला होता. निकिता पण विक्रांतला वेळ सांगते, या वेळेला पोहोच म्हणून. विक्रांत पण निकिताच्या घरी जायला निघतो. विक्रांत दिसायला खूप हँडसम, उंची 6 फूट, ब्राऊन कलरचे हेअर, ब्ल्यू कलरचे डोळे, गोरा पान. कोणतीही मुलगी पटकन प्रेमात पडेल असा आपला विक्रांत. स्वभावाने जेवढा शांत तेवढा कडक पण. कामाच्या बाबतीत हलगर्जीपणा केलेला त्याला अजिबात आवडत नव्हता. ज्याने केला त्याचं काही खरं नसायचं. इकडे मधुरा आणि निकिता त्यांचं आवरत असतात. निकिता, विक्रांत किती वाजेपर्यंत येणार आहे गं? दी तो येईल बरोबर, तू काळजी करू नकोस. काळजी नाही गं, पण माझा जीव घाबरत आहे, काही गडबड झाली तर? दी प्लीज टेन्शन नको ना घेऊस. बरं काय बनवू आपल्यासाठी? दी काहीच नको, मी विक्रांतला पार्सल सांगितलं आहे, तुझ्या आवडीची पावभाजी. अगं पण तो आपल्याकडे येतोय आणि तू त्यालाच सांगितलं आणायला? चिल दी, किती काळजी करतेस. आणि माझ्या दीचा बर्थडे आहे तर एवढं तर मी नक्की करू शकतेस ना? बरं बाई ठीक आहे. दी तुझं लग्न झालं की तू पण जाणार, मला खूप आठवण येईल तुझी. तसे आईबाबा आणि नीरज आहे, पण तू वेगळीच आहे दी. आणि ती मधुराला मिठी मारते. मधुरा पण तिच्या डोक्यावरून हात फिरवत, मी पण खूप मिस करेल तुम्हा सगळ्यांना. बोलता बोलता त्या दोघांना भरून येतं, पण त्या स्वतःला सांभाळत वेगवेगळ्या विषयावर बोलतात. अचानक जोराचा वारा सुटतो आणि पावसाला सुरुवात होते आणि लाईट जाते. सगळीकडे अंधार पसरतो, काहीच दिसत नाही. चमकणाऱ्या विजांचा प्रकाश आणि गडगडणाऱ्या ढगांचा आवाज येत होता. शिट दी, आता लाईट का गेली? अगं पावसामुळे गेली असेल, तू काळजी करू नकोस, मी मेणबत्ती लावते, तू थांब इथे. मधुरा मोबाईलचा टॉर्च लावून ती मेणबत्ती शोधत असते, पण त्यांच्या रूममध्ये सापडत नाही, म्हणून ती खाली किचनमध्ये येते. ती मेणबत्ती लावणार तोच दरवाजावर टकटक आवाज येतो. ती मेणबत्ती न लावता दरवाजा ओपन करायला जाते. ती दरवाजा ओपन करते, विक्रांतकडे पाहणार तोच निकिता तिला आवाज देते. तशी मधुरा मागे वळून हो आले आणि तशीच वळते आणि विक्रांतला तिच्या मागे यायला सांगते. विक्रांत पण तिच्या मागे जात असतो. विक्रांत मधुराला म्हणतो, तुम्हाला माझ्याबद्दल निकिताने सांगितले असेल. हो. तोच पुन्हा निकिताचा आवाज येतो. मधुरा तिला म्हणते, हो आले. त्या गडबडीमध्ये मधुराचा पाय सरकतो आणि ती विक्रांतच्या अंगावर पडते. सगळं एवढं अचानक होतं की त्याला पण कळत नाही. ते दोघं खाली एकमेकांच्या अंगावर पडतात. तोच लाईट येते. त्याच वेळेला बाबा त्यांच्या जवळच्या कीने दरवाजा ओपन करतात. त्यांच्यासोबत आई आणि प्रसाद पण असतात.
आणि ते समोरील दृश्य बघून जोरात मधुरा म्हणतात. मधुरा घाबरून उठणार त्या गडबडीत ती पुन्हा विक्रांतला आदळते आणि तिचे ओठ विक्रांतच्या ओठांना टेकतात. ती सावरत पुन्हा उठते तर तिचे ओठ विक्रांतच्या गालाला टेकतात. शेवटी ते दोघं सावरत उठून उभे राहतात. बाबा तर तिच्याकडे रागाने पाहत असतात. मधुराचे डोळे काठोकाठ भरून आले होते. ती बोलायला लागते, बाबा. तिचे बाबा ओरडून, मधुरा काहीच बोलायची गरज नाहीये. आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिलं आहे. इथे तुझं लग्न ठरलं आहे आणि तू असे चाळे करतेस. लाज कशी वाटत नाही गं तुला? बाबा तुम्ही समजताय तसं काही नाहीये. मग कसं आहे? मला तर मुलगी म्हणायची पण लाज वाटत आहे तुला. बाबा प्लीज असं नका ना बोलू, हे चुकून झालं. आई तू तरी सांग ना गं बाबांना. ती रडत असताना बोलत असते. तोच विक्रांत, हे बघा काका, आता मगाशी तुम्ही जे पाहिलं ते चुकून झालं. बाबा विक्रांतकडे रागाने पाहत म्हणतात, हे बघ मला तुझ्याशी पण काहीच बोलायचं नाहीये. पण मला बोलायचं आहे बाबा. विक्रांत पण जोरात ओरडून बोलायला लागतो, मी खरं तर इथे निकिताला भेटायला आलो होतो. निकिताचं नाव ऐकून बाबा निकिताला आवाज देतात. निकिता घाबरून खाली येते. बाबा तिच्याकडे रागाने पाहत, या मुलाला तू कशी ओळखतेस आणि त्याला घरी का बोलावले? निकिता घाबरून, कुणाबद्दल बोलताय बाबा? हा समोर उभा आहे त्याच्याबद्दल. बाबा कोण आहे ते? मी नाही ओळखत त्यांना आणि मी नाही बोलावले त्यांना. निकिताचं बोलणं ऐकून मधुरा विक्रांत शॉक लागल्यासारखे तिच्याकडे पाहत होते. तोच प्रसाद म्हणतो, बाबा मी ओळखतो ह्याला. सगळे आश्चर्याने प्रसादकडे पाहतात. हो मी ओळखतो, कारण मी आणि मधुरा बाहेर भेटलो होतो त्या दिवशी हे दोघं बोलत होते. मी लांबूनच पाहिलं होतं, पण मला वाटलं कोणी ओळखीचं असेल म्हणून मी जास्त विचार नाही केला. पण आता हे सगळं बघून समजलं याचं आणि मधुराचं. तो पुढे काही बोलणार तोच मधुरा आणि विक्रांत एकदाच बोलतात, तुमचा काहीतरी गैरसमज झाला आहे. तुम्ही आमच्याबद्दल जो विचार करताय तो चुकीचा आहे. तो बाबा तिच्यासमोर जाऊन उभे राहतात आणि तिला म्हणतात, मधुरा किती खोटं बोलणार आहेस आता? प्रसादने जे पाहिलं तेच बोलतोय ना? आता मला तुमच्या दोघांचं काही ऐकून घ्यायचं नाही. आणि तू रे, तू तुझ्या घरच्यांना आताच्या आता इथे बोलाव. विक्रांत आश्चर्याने, मी माझ्या घरच्यांना इथे का बोलावू? आणि मी खरं सांगतोय, मी यांना नाही ओळखत. मी तर निकिताला ओळखतो. बस बोलू नकोस आता. ते प्रसाद काय खोटं सांगताय का तुम्हाला बाहेर बोलताना पाहिलं ते? अहो काका त्या दिवशी. तोच प्रसाद म्हणतो, मला असल्या कॅरेक्टरलेस मुलीसोबत लग्न करायचं नाही. बाबा मला माफ करा, मी मधुराशी लग्न करू शकत नाही. मधुरा प्रसादला समजावण्याचा प्रयत्न करते पण तो काहीही ऐकून घेत नाही आणि तो निघून जातो. आता मधुरा बाबांना समजावत असते पण बाबा पण तिचं काहीच ऐकून घेत नाही. बाबा विक्रांतवर जोरात ओरडून म्हणतात, तुला कळत नाही का? मी मगाशी तुला सांगितले होते ना तुझ्या आईबाबांना बोलव म्हणून. अहो पण माझ्या आईबाबांना का बोलवायचं आहे इथे? तू बोलव तुझ्या आईबाबांना. ते काही ऐकूनच घेत नाही. विक्रांत वैतागत त्याच्या आईबाबांना बोलावतो. विक्रांतचे आईबाबा तिथे पोहोचतात. ते आत येताच म्हणतात, नमस्कार. मी रमेश देव आणि ही माझी बायको सारिका देव. विक्रांतचे आईबाबा. मधुराचे बाबा त्यांच्याकडे रागाने पाहत, इथे तुम्ही आमचे पाहुणे नाहीये एवढ्या नम्रपणे बोलताय ते.
इथे तर तुम्ही तुमच्या मुलाने काय केले ते सांगायला बोलावले आहे. अहो पण झालं काय आहे? आपण शांततेत पण बोलू शकतो ना या विषयावर. आणि विक्रांतने काय केले आहे? त्याचे आईबाबा त्याला विचारतात. विक्रांत, हे काय बोलताय? तू काही केलंय का? तोच मधुराचे बाबा, मी सांगतो ना तुमच्या मुलाने काय केले आहे ते. तुमचा मुलगा असं रात्री अपरात्री आमच्या घरी येतो आणि माझ्या मुलीसोबत. आणि ते बोलायचे थांबतात. विक्रांतचे आईबाबा त्याला ओरडून, विक्रांत हे काय बोलताय तुझ्याबद्दल? विक्रांत काहीच बोलत नाही. तो काय बोलणार, मी सांगतो तुम्हाला. आणि जे काही झालं ते सगळं विक्रांतच्या आईबाबांना सांगतात. विक्रांतबद्दल ऐकून आईबाबांना विश्वास बसत नव्हता. ते त्याच्याजवळ जाऊन म्हणतात, विक्रांत हे काय ऐकतंय तुझ्याबद्दल? तू असं काही करशील असं कधी वाटलं नव्हतं. पण तुझ्यावर केलेले संस्कार तू आज धुळीला मिळवले. आई बाबा तुम्ही तरी विश्वास ठेवा तुमच्या विक्रांतवर. मी असं करेल असं वाटतं का तुम्हाला? खरं तर हे सगळं चुकून झालं. आम्ही ओळखतही नाही एकमेकांना. आईबाबांचा विक्रांतवर पूर्ण विश्वास असतो. त्यांना माहिती असतं असलं काही करणार नाही तो. म्हणून ते दोघं मधुराच्या बाबांना समजावत असतात, माझा मुलगा असलं काही करणार नाही. पण मधुराचे बाबा ऐकूनच घेत नाही आणि त्यांना म्हणतात, या मुलीशी माझा काहीही संबंध नाहीये. तिला तुम्ही घेऊन जा आणि या दोघांचं लग्न लावून द्या. बाबांचं बोलणं ऐकून मधुरा आणि विक्रांत जोरात काय ओरडतात. आई बाबांना पण शॉक लागतो. ते पण म्हणतात, अहो तुम्ही काय बोलताय याचं तरी भान ठेवा. असं कसं घेऊन जा आणि लग्न लावून द्या बोलताय तुम्ही? मधुराचे बाबा म्हणतात, तुम्हाला लग्न करायचे नसेल तर ठीक आहे. मधुरा तू तुझा सामान घेऊन या घरातून कायमची निघून जा. या घरचे दरवाजे तुझ्यासाठी कायमचे बंद. ते जोरात मधुरावर ओरडतात, आताच जा आणि तुझं सामान पॅक कर. मधुरा तर पूर्ण शॉकमध्ये असते. तिला विश्वास नसतो की बाबा तिच्याबद्दल असं काही बोलू शकतील म्हणून. बाबा बळजबरीने तिचा हात पकडतात आणि तिच्या रूममध्ये जात असतात. विक्रांतचे आईबाबा त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करतात पण ते ऐकूनच घेत नाही. मधुराची आई पण तिच्या बाबांना समजावते कारण त्यांना मधुरावर पूर्ण विश्वास असतो की ती असलं काही करणार नाही. आता विक्रांतचे आईबाबा विक्रांतला समजावतात, विक्रांत तू मधुरासोबत लग्न कर, नाहीतर तिचे बाबा तिला घरातून बाहेर काढतील. कुठे जाईल ती? अगं आई पण मला निकिता आवडते. आम्ही प्रेम करतो एकमेकांवर. विक्रांत आता परिस्थिती वेगळी आहे, मला माहिती आहे. पण ऐक बाळा, मधुरासोबत लग्न कर. विक्रांतला राग येतो आणि तो नाही म्हणतो. विक्रांतचे आईबाबा त्याला समजावतात. खूप उशिरा का होईना तो समजतो आणि मधुरासोबत लग्न करायला तयार होतो. विक्रांतचे आईबाबा त्या दोघांना मंदिरात घेऊन जातात आणि साध्या पद्धतीने त्या दोघांचं लग्न लावून देतात. आणि आज ती विक्रांतची बायको म्हणून त्याच्या घरात गृहप्रवेश करते. हे सगळं तिला आठवत असतं. ती शांत बसून विचार करत म्हणते, देवा माझ्यासोबत असं का झालं? मी किती हॅपी होते प्रसादसोबत लग्न ठरलं होतं म्हणून. पण नियतीने माझ्यासोबत काय खेळ मांडला. मला तर विश्वासच होत नाहीये की माझ्यासोबत असलं काही झालं. आणि मी लहानाची मोठी त्या घरात झाली पण बाबांनी माझं ऐकूनच घेतलं नाही. खरंच त्यांचा त्यांच्या मधुरावर जराही विश्वास नाहीये का देवा? मी तर लहानपणापासून ते जे म्हणतात तशीच वागत आले. कधी त्यांचा शब्द मोडला नाही की कधी त्यांना घालून पाडून बोलले नाही. त्याचं मला खूप वाईट वाटत आहे. ती रडत रडत सोफ्यावर झोपून गेली. सकाळी तिला लवकर जाग आली.
पण शांत सोफ्यावर बसून रूममध्ये बघू लागली. विक्रांत शांत झोपला होता. ती विचार करते, आता काय करू? काहीतरी विचार करून ती बाहेर येते. आई किचनमध्ये होत्या. तिला आवाज येतो. ती किचनमध्ये जाते. आईचं लक्ष तिच्याकडे जातं. त्या तिच्याजवळ येऊन तिच्या डोक्यावरून हात फिरवून, बाळा एवढ्या लवकर का उठलीस? मधुरा घाबरत, ते मला ते घरी लवकर उठायची सकाळी सवय आहे. विक्रांतची आई तिच्याकडे पाहत तिच्या डोक्यावरून हात फिरवत, मधुरा तू मला आई म्हटलं तर मला जास्त आवडेल. त्यांचं बोलणं ऐकून मधुराला भरून आलं. आईने तिला जवळ घेतलं आणि तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवू लागल्या. शांत हो, रडू नकोस. मधुरा पण शांत होते आणि म्हणते, आई मला फ्रेश व्हायचं आहे. आई हसून, माझ्या रूममध्ये जा. मला माहिती आहे तुमचं असं अचानक लग्न झाल्यामुळे तुम्हाला काही दिवस अवघड जाईल, पण एक दिवस असा येईल ज्या दिवशी तुम्ही एकमेकांवर खूप प्रेम कराल. मला खात्री आहे की तो दिवस लवकरच तुमच्या दोघांच्या आयुष्यात येईल. मधुरा स्माईल करते आणि आईच्या रूममध्ये जाते. फ्रेश होऊन बाहेर येते. आईला मदत करत असते. आई नको नको म्हणत असतात पण तरी ती ऐकत नाही. तोच विक्रांत पण येतो. बाबांना गुड मॉर्निंग म्हणतो. बाबा पण त्याला गुड मॉर्निंग बोलतात आणि त्यांच्या गप्पा चालू असतात. तोच आई पण त्यांच्याजवळ येतात आणि म्हणतात, झालं तुमच्या बापलेकांचं सकाळी बिझनेसचं बद्दल बोलणं? विक्रांत आईच्या खांद्यावर हात ठेवत, बरं मातोश्री बोल तू. आई त्याला म्हणतात, विक्रांत तुझं लग्न झालंय तर आपण आपल्या कुलदेवीचे दर्शन घेऊन येऊया. विक्रांत नाराज होत, आई आता हे काय नवीन तुझं? हे बघ विक्रांत, लग्न झाल्यावर सगळेच जातात कुलदेवीचं दर्शन घ्यायला. त्यामुळे सगळं चांगलं होतं आणि संसार पण सुखाचा होतो. त्याला माहिती होतं त्याची आई काही ऐकणार नाही, म्हणून तो जास्त आढेवेढे न घेता जायला तयार होतो आणि त्यांच्या रूममध्ये निघून जातो. आई मधुराला बोलावतात आणि तिला सांगतात, आपल्याला कुलदेवीच्या दर्शनाला जायचं आहे, चल जाऊन आवर तुझं आणि हो साडी घालशील. मधुरा पण हो आई म्हणून रूममध्ये निघून जाते. ती त्यांच्या रूमच्या बाहेर उभी असते. आत जाऊ की नाही याचा विचार करत असते, कारण विक्रांत आत असतो. ती मोठा श्वास घेते आणि आत जाण्यासाठी दरवाजा ओपन करते. विक्रांत पण बाहेर येण्यासाठी दरवाजा ओपन करत असतो. ते दोघं असावध असल्यामुळे ते एकमेकांना आदळतात आणि खाली पडतात. विक्रांत तिच्याकडे रागाने पाहत ओरडतो, तुला दिसत नाही का गं? नेहमी अशी धडपडत असतेस. मधुरा तिला सावरून उभी राहते आणि त्याला सॉरी म्हणते, मला माहिती नव्हतं तुम्ही बाहेर येत आहे म्हणून आणि चुकून तुम्हाला धडकली, सॉरी. बरं ठीक आहे, आपल्याला कुलदेवीच्या दर्शनाला जायचं आहे, तुझं आवर आणि ये बाहेर. मधुरा पण मान हलवून हो म्हणते. विक्रांत आणि मधुराच्या आयुष्यात पुढे काय होतं बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi story चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.